Hello friends, apps art creation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खमंग आणि कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला पोहे निवडून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातला जो काही कचरा आहे तो साईडला निघेल. इथे मी अर्धा किलो पोहे घेतले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. पाऊण वाटी डाळे किंवा फुटाणे, पाऊण वाटी भाजून घेतलेले शेंगादाणे, अर्धी वाटी सुहाना चिवडा मसाला, अर्धी वाटी पिठी साखर, दहा ते बारा मिरच्या धुवून कट करून घ्यायच्या आहेत, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता, पाव वाटी भाजलेले तीळ, चार छोटे चमचे हळद, घाण्याचे तेल, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडे थोडे पोहे कढईत टाकून हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मोठी कढई अवेलेबल असेल तर सगळे पोहे एकत्र हलकेसे गरम करून घेऊ शकता. त्यानंतर शेंगादाणे तेलात परतून घ्यायचे आहेत. इथे मी तेलाचा वापर कमीत कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, शेंगा छानसे परतले की ते आपल्याला पोह्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण आता डाळे परतून घेऊयात. डाळे छानसे तेलात परतले की लगेच काढून पोह्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता कढीपत्ता तेलात परतून घेतोय. कढीपत्ता तेलात छानसा परतला की तो लगेच पोहेत मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण मिरची तेलात परतून घेत आहोत. मिरची तेलात व्यवस्थित तळली गेली नाही तर मिरचीचा ओलसरपणा पोहेत मिक्स होऊ शकतो आणि आपला पोहेचा चिवडा थोडासा मऊ पडतो. त्यासाठी मिरची व्यवस्थित कोरडी होईपर्यंत तेलात परतून घ्यायची आहे. आता आपण शेवटच्या स्टेपकडे वळूयात. सगळ्यात आधी मोहरी तेलात टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच जिरे, जिरे छान गरम झाले की तीळ, तीळ झालं की लसूण टाकून छानसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, सुहाना चिवडा मसाला आणि मीठ घालून छानसं परतून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला तेलात छान परतला की तो पोहेमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता आपण वळूयात अगदी शेवटच्या स्टेपकडे. पोहे आणि ऑल इन्ग्रेडियंट्स छानसे मिक्स झाले की त्यात आपण पिठी साखर मिक्स करायची आहे. आणि हे सर्व मिक्स झालं की आपले पातळ पोह्यांचा चिवडा तयार. मस्त खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कसे झालेत हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you. Recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.